हाय जरा सिक्रेट आहे माझ्या मनात आहे. आणि जी ज्यावेळेस ती म्हणजे संपूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला माझे काय सिक्रेट आहे, मी कशा पाय आज खुश आहे मी सांगेन. कारण की मी एवढी आज आजारी असून माझा हातपाय गळते तर चक्कर येते, या सगळं सगळं होतंय, तरीसुद्धा त्या आनंदामुळं त्या खुशीमुळं माझं दुखणं मी एकीकडे ठेवलं आणि ती आनंद सगळं सेलिब्रेशन कशाचं व, पण आपल्या मनात ती गोष्ट ठेवून शिना जेवढं आनंदी राहता येईल तेवढं माझी मी पण आनंदी राहते या आणि माझ्या वाघाला पण आनंदी ठेवते या.
सेलिब्रेशन.
मित्रांनो, वाघ माझा घेऊन चालले ते दवाखान्यात. चल कशी आहे तुला दवाखान्यात घेऊन जातो आणि तुला असं काय आहे उद्याच्याला एक अर्धा गिफ्ट देतो, तर त्या गिफ्टनं तू बघून शिना एकदम तुझं मन प्रसन्न झालं पाहिजे, तू आनंदी झाली पाहिजे. तर बघूया उद्या. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्याला. तर बघा चालू आहे आता ही काम, ही जायचं आहे दवाखान्यात, देवपूजा ही झाली आता सगळी. आणि इथं बघा हे रामफळ आणून ठेवले पोरांनी. हे आपल्या रानातलं रामफळ आहे. झाडं आपल्या पशी घरापाशी इथं झाडं आहे, ती एक पिकलेलं होतं आणि ती खाल्लं आणि हे ठेवलं इथं आणून शिना. पूजा फिजा मस्तपैकी झाली आता. पूजा करून शिना बघा आता निघाली या दवाखान्यात. तर दवाखान्यात तर चालू आहे इकडे तयारी साहेबांची. जायचंय का नाही?
जायचं उरकायचं की.
आ?
उरक की तुझं जायचंय.
दुसरे कपडे घालायचे होते का? आ?
काय आपण आल्यावर घरी कपडे काढूनच ठेवतो, त्यामुळे दररोज काय हीच घातली आणि दुसरी घातली काय फरक पडत नाही.
आणि इकडं काय चालू आहे तुमचं? आ?
इकडे चालू आहे मोबाईल बघायला.
अभ्यास नाही आहे काय? दोघं एका उशीर दोघं आहे काय भानगड?
नमस्कार मित्रांनो, चाललोय बघा तुमच्या कविता ताईला घेऊन जरा फिरायला. आज म्हणलं
फिरायला कुठलं वाहन कुठं उभा केलंय बघा आपल्या तळा आहे इथं माग भराव्यावर उभा राहिली या.
हा.
का उभा राहिली याचं कारण सांगते. लागलं गरा गरा भिंगायला, मग ह्यांना म्हणलं थांबा गाडी उभा करा म्हणलं, जरा उभा राहू द्या, मी सावध होऊ द्या आणि मग जाऊया म्हणलं. मग ह्यांना
हिला तर मी म्हणलं जास्त गरा गरा भिंगवत असलं तर हे बघा इथं पांढऱ्या चिपट पाणी दिसतंय, लगेच नेऊन असं टाकलं म्हणजे जरा गार मस्त बाकी होईल, मग नेईल म्हणलं.
उडी हाण. काय कपडेचा तर अवतार कसा केलाय कसा नाही.
आपण राणा माळात राहणार आहे, आपल्या माग भरपूर जित्राबाजी रानाची कामं.
होय होय सगळी कामं आहे ती. मित्रांनो चालू आहे दवाखान्यात आता, घरातली पण देवपूजा झाली, सगळी कामं झाली.
आज 12 वाजता देवपूजा केली म्हणजे बघा आज किती कामं केली ते.
देवपूजा लवकर झाली मित्रांनो माझी, सकाळ सकाळ झाली, पण सकाळपासून जी काय कामं केली ती ती मी सांगते यांनाच व. ह्याने किती पण काम करा, काम करून करून मला काय ऐकूत आलं, मी आजारी पडली तरी यांना काही फरक पडत नाही, फक्त काम झालं पाहिजे. तर मित्रांनो
एवढं फास्ट कोणी बोलायला सांगितलं, एवढा दम भरोस तर
हसत खेळत राहिलं पाहिजे. आपल्याला किती जरी त्रास झाला तरी आनंद राहता आलं पाहिजे. ज्या गोष्टीत आपल्याला आनंद भेटतो त्या गोष्टीतून आपण आनंद घेतला पाहिजे. आणि आज मित्रांनो मी लय खुश आहे, लय खुश आहे, लय खुश आहे. कारण की खुशीचं कारण एक आहे,
कारणच हिला दवाखान्यात घेऊन चाललो, त्यामुळं आज लय खुश आहे, लय खुश आहे. कमीत कमी 2-4 इंजेक्शन केल्याशिवाय हिला बरं वाटणार नाही, आहे का नाही?
एक सलाईन, दोन सलाईन, तीन सलाईन. सलाईनीचा आणि दवाखान्याचा काही गोष्ट नाही. हाय जरा सिक्रेट आहे माझ्या मनात आहे. जी ज्यावेळेस ती म्हणजे संपूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला माझे काय सिक्रेट आहे, मी कशा पाय आज खुश आहे मी सांगेन. कारण की मी एवढी आज आजारी असून माझा हातपाय गळते तर चक्कर येते, सगळं सगळं होतंय, तरीसुद्धा त्या आनंदामुळं त्या खुशीमुळं माझं दुखणं मी एकीकडे ठेवलं आणि ती आनंद सगळं सेलिब्रेशन कशाचं व, पण आपल्या मनात ती गोष्ट ठेवून शिना जेवढं आनंदी राहता येईल तेवढं माझी मी पण आनंदी राहते या आणि माझ्या वाघाला पण आनंदी ठेवते या.
सेलिब्रेशन.
मित्रांनो, वाघ माझा घेऊन चालले ते दवाखान्यात. चल कशी आहे तुला दवाखान्यात घेऊन जातो आणि तुला असं काय आहे उद्याच्याला एक अर्धा गिफ्ट देतो, तर त्या गिफ्टनं तू बघून शिना एकदम तुझं मन प्रसन्न झालं पाहिजे, तू आनंदी झाली पाहिजे. तर बघूया उद्याच्याला दाजी मला काय देते तर काय नाही. दाजीकडं कुठल्या सोन्याची अपेक्षा नाही, बंगल्याची अपेक्षा नाही, ना गाडीची अपेक्षा नाही, कशाची अपेक्षा नाही. फक्त माझा जोडा कडेवर असाच आम्ही दोघं कडेवर राहावं हीच देवाचरणी माझी एक इच्छा आहे मित्रांनो. काय नको माझी लेकरं शाळा शिकून त्याच्या पायरो मोठी झाली का नाही, काय नको बघा. आता दम भरला बघा, बोला तुम्ही.
आता काय तू एवढं फास्ट बोलायला लागली आणि दम भरायस तर म्हणल्यावर तुला काय बोलू आता. हिला गिफ्ट असं काय द्यावं मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की बायकोला खुश व्हायला गिफ्ट काय द्यावं लागतं? 5 रुपयाचं गजरं, 500ची साडी, का दुसरं काय अजून असतं?
अरे देवा, कशाचं साडी? साडीपेक्षा सुद्धा ती अनमोल आहे, ह्यांनी मला ती सांगितलंय. पण पण तुम्हाला बघा की विचारते तर तुला देतो म्हणजे देतो म्हणले तर, पण ती काय देते तर काय, आणि ती म्हणल्या तर तुला असं पॅक करून आणून देतो कौशे, मग तू बघ काय हाय काय नाही. अहो मग मी तर काय उड्याच मारायला लागली, <laughs> उड्या म्हणजे लय उड्या मारायला लागली.
नाही तुम्ही सांगा मित्रांनो, गिफ्ट म्हणल्यावर काय की हिला गिफ्ट द्यायचं आहे मला, पण ते काय द्यावं मी, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, मी तर येवजलेलं आहे ती मी देणारच आहे, कारण ते आमच्या मनातली दोघांच्या बी इच्छा आहे, तिला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, पण ते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
तुम्हाला दाखवीन की मी आणल्यानंतर ना,
ती तुम्हाला दिसणारच आहे हो, त्याचा व्हिडिओ होणारच आहे, तुम्हाला दिसणार आहे, तुम्ही बघणारच आहे. तरी पण मी तुम्हाला 2 वेळा सांगितलंय, तिसऱ्या वेळा बी सांगतो की आपलं घर प्रसन्न राहावं, घरात वातावरण आपलं रम्य राहावं, अशा प्रकारचे मी हिला गिफ्ट देतो म्हणले, मग तुम्ही ती सांगा गिफ्ट काय आहे आणि तुम्ही मनातलं ओळखा.
ओळखून सांगा, ओळखून सांगा. तुम्ही आज माझा रोज व्हिडिओ बघताय, मग ह्यांनी एवढं सांगितलंय, मग तुम्ही ओळखून सांगा बरं ती गिफ्ट काय असेल. अनमोल आहे बरं का मित्रावं ती गिफ्ट. ह्यांनी मला सांगितलंय तुला मी काय देणार आहे काय नाही. माझी लय इच्छा आहे बा मित्रांनो. माझं आता मी पुढचं जर बोलले तर तुम्ही सगळं ओळखचाल, त्यामुळे मी तुम्हाला सांगणार नाही.
ती सगळं सगळं समजतंय मग.
हा मग मी तुम्हाला सांगणार नाही, म्हणून मी गप आहे. आणि हिथं जी मला ह्यांनी उभा केलं या, हिथं पण बरं वाटतं या.
बघा हे तळ्याचा भराव आहे आणि झाडं कशी आहे ती.
हा
एवढा उन्हाळा कडक आहे पण वातावरण एकदम मस्त आहे, रम्य आहे, गार वाटतंय.
मस्त आहे, एकदम भारी आहे,
झालंय काय जरा ऊन लागायला लागले आणि हिला बी चक्कर आलती म्हणून जाता जाता म्हणलं थांबू इथंच, इथंच एखादा व्हिडिओ काढू म्हणलं आणि मग जाऊ. कारण आता दवाखान्यात गेलं, सलानी वगैरे लावली तर आम्हाला वेळ होणार आणि आमचं सगळं म्हणजे मिस्टेक होऊन जाणार, म्हणजे टाईम हुकणार त्यामुळं.
लय होणार आहे वेळ.
आणि इकडे बघा की टिटवीचा कालवा चालू आहे. ती असतील पिल्ली इथं कुठं तर जवळ आसपास, त्यामुळे ती मगाय धरणं घेराट घेते, कालवा करते.
ती बी पिली असतेली व त्यामुळं. हा घ्या घ्या.
तर मित्रांनो, तुम्हाला अजून पाचव्यांदा मी सांगतो, कमेंट करून मला नक्की सांगा की कविता ताईला असं काय गिफ्ट देऊ.
<laughs>
मी पण विचार करायची, मला पण भारी आली, सगळं मला माहिती आहे, मी बोललोय, पण विचार करायची बारी आली, त्यामुळे मी तुम्हाला म्हणलोय.
अजून एक द्यायचंय का?
गिफ्ट एकच द्यायचं आहे हो, 10 गिफ्ट दिली आणि एक दिलं तिथंच येते.
अजून एक आहे का? अगं मला काय नको गिफ्ट, मला फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे.
अहो गिफ्ट तर आताच भेटणार आहे ना, चाललोय दवाखान्यात घेऊन, म्हणजे कमीत कमी 2 बाटल्या खाल्ल्याशिवाय तरी काय नीट येत नाही ते.
आणि काय होतं मी काय मला मित्रांनो कामानं आजारी माणूस पडतं का नाही काय मला माहित नाही बघा, पण मला हे असं 4-8 दिवसाला काय होतंय काय कळलं नाही. असं सगळ्या अंगात ना अवसान गेल्यागत होतंय, चक्कर येते, डोळ्यापुढं अंधार येते, त्या असं छातीत चमकल्यागत होतंय, मनकं तर पहिलंच दुखतंय.
त्याला कारण एकच आहे हो, यांचं जेवण जास्त आहे, जेवण जास्त आहे, काळजी कमी आहे, जेवण जास्त आहे.
काळजी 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 पण आहे.
सकाळचे उठल्या उठल्या भाकर खाते, 2-4 भाकरी खाते, दुपारचे एक 4-5 खाते आणि संध्याकाळी एक 10-15 खाते. जेवण जास्त होतंय त्यामुळे हे असं होतंय. तर आता हिला काय करावं लागणार आहे, जेवण हिचं कमी करावं लागणार आहे, त्यावेळेस मग ही नीट राहणार आहे.
बघा कसं बोलते ते, आणलं तर चेष्टा सुचते. आ
चेष्टाचा विषय नाही, हिचं जेवण आहे कमी. सकाळचं जेवण करणार 2-2:30 वाजता, खाणार एकच भाकर, एक पण नाही अर्धीच खाणार. संध्याकाळी 9-9:30 वाजता जेवणार, त्या टायमाला बी नुसतं भात. मला सांगा, आपण शेतकरी आहे, आपल्याला दररोज काम गुरागत करावं लागतंय. आपल्या मागं जित्राबा आहे ते, कोंबड्या आहेत त्या, शेळ्या आहेत त्या, अधिक आपण केलेला व्यवसाय आहे.
आवा तुम्ही गोड बोलला ना मला भूकच लागत नाही. माझं त्या <laughs>
असं गोड बोलून जर प्रत्येकाची पोटं भरत असती तर लोकांनी अन्न पाणी खाल्लंच नसतं. खरं सांगायचं म्हणजे तर
ना घरात घरात नीटनेटकं असल्यावर कशाला भूक लागते सांगा बरं. आ ना मग घरात
घरात नीटनेटकं असतंच हो, पण प्रत्येकाचे जे ते कसं आहे माहिती आहे, किरकोळ कारणात बी सुख हुडकावं लागतं, त्यावेळेस माणूस सुखी आणि समाधानी राहतो.
हा लागतं बरं तेव्हा
ज्यावेळेस किरकोळ कारणात किंवा किरकोळ ह्याच्यात माणूस जर सुख हुडकना, माणसाला मोठी झेप लागते की मला झटक्यात सगळं पाहिजे, असं कधी कुणाला काही मिळत नाही. तशी अपेक्षा हिची नाही, पण ही जी रुखरुख ही कायम राहते, हिचं मन हिला खातं. आणि असं करण्यानं ही अशी आजारी पडते. मग ही 2-4 दिवसाला हिला दवाखान्यात न्यायचं. आता तुम्ही म्हणसाल दवाखान्यात नेलं म्हणून वेस्ट पैसे घालवलं कसं काय म्हणताय, पण ही वेस्टच आहे. तेवढ्या पैसे हिनं काही पण खाऊ द्यावं, खाऊन पिऊन नीट राहायचं. माझी तरी एक मित्रांनो म्हणाय, कुणाला पटू न पटू, काय माणसाच्या अंगावर कपडे कसले ते कोण बघत नाही का बघतं?
बघतोय, बघत कशी नाही ते.
आ मी बोलताना उलटं बोललोय.
<laughs>
माणूस घरी काय खातं हे कोण बघत नाही, पण अंगावर कपडे कसले ते हे बघतं.
कपड्यांना किंमत असते माणसं.
कपडे आत माणूस कसा आहे हे कोणाला समजत नाही.
त्यामुळे माणसानं वल्ली असू द्या, वाळले असू द्या, अर्धी कोर असू द्या, खाऊन दष्टपुष्ट राहायचं. अंगावर कपडे एक वेळ फाटका असू द्या चालेल, पण शरीर माणसाचं घट्ट पाहिजे. शरीर फुसनाळ आणि असं आणि कपडे नुसती कडक उपयोग नाही.
अहो, कडक कपडे कोणाच्या पाहायची कडक? ह्याला मुलकाची बघा ही साडी फाटली एका जागेला तर माझी. कुणाच्या पाहायची कडक? ही लागलं टोमणं हाणाय मला मित्रांनो. हा.
आता कशाला टोम हाणतोय, बसा गाडीवर चला.